DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
जिल्ह्यातील सोयाबीन हे प्रमुख पीक आहे. सध्या या पिकावर हुमणी अळीचा प्रादुर्भाव प्रचंड मोठ्या प्रमाणात आढळून आला आहे. वाशिम जिल्ह्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांची सोयाबीन पिकं या अळीमुळे धोक्यात आली असून शेतकरी हवालदिल झाला आहे. उगवून आलेले सोयाबीन पीक संकटात सापडले आहे. त्यामुळे अनेकांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. सरकारने नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसह दुबार पेरणीसाठी मदत करावी अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने वाशिम जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन क्रांतिकारीच्या पदाधिकाऱ्यांनी आज 18 जुलै रोजी जिल्ह्यातील कृषी अधीक्षक यांना दिले. वाशिम जिल्ह्यातील सोयाबीनचा पेरा सर्वाधिक असून सोयाबीन हेच पीक प्रमुख या जिल्ह्यात आहे. शेतकऱ्यांची नगदी पिकं म्हणून या पिकाकडे पाहिले जाते, परंतु हुमणी अळीच्या आक्रमणामुळे सध्या सोयाबीन पीक धोक्यात आले आहे. जिल्ह्यातील सर्वत्र शेतांमध्ये या अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. हुमणी कीड ही बहुभक्षी असून तिच्या प्रादुर्भावामुळे झाडांची पाने पिवळी पडत आहेत, तर काही शेतात मोठ्या प्रमाणात झाडे सुकताना दिसत आहेत. झाडे उपटून तपासल्यास त्याची मुळे कुरतडलेली दिसतात. तसेच झाडांच्या मुळाजवळ 2-3 इंच खोलीवर अळ्या आढळून येत असल्याने प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. महागड्या औषधांची फवारणी करूनही या अळीचा प्रादुर्भाव आटोक्यात येत नसल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी अगोदरच विविध बँकांचे कर्ज, दुबार पेरणीचे संकट, उशिरा आलेला पाऊस आणि आता पिकांवर विविध रोगासह हुमणी अळीचा प्रादुर्भाव यामुळे शेतकऱ्याचे सोयाबीन पीक पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. शेतकऱ्याच्या यावर्षीचा खरीप हंगाम वाया जाण्याची शक्यता निर्माण झाल्याने शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडला आहे. त्यामुळे कृषी विभागामार्फत पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी तसेच दुबार पेरणीसाठी आर्थिक मदत करावी अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. निवेदन देताना क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बालाजी मोरे व युवा जिल्हाध्यक्ष सतीश येडोळे, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.